माझा मागणीवर नाही मी एक कार्यकर्ता म्हणून आहे लक्षात घ्या मी इथे काही सरकारचा प्रतिनिधी म्हणून आलो नाही दोनदा शिष्टमंडळ आलं आणि त्याच्यानंतर मला असं वाटलं का आपण एका कार्यकर्ता म्हणून आपण गेलो पाहिजे आणि मी कालच रात्री आलो आणि आमची येता येता गाडी चर्चा पण झाली आणि आता खरं तर हे आंदोलन शक्तीपेक्षा युक्तीचं आणि शब्दाच्या रचनेचं झालेलं आहे आता याला बळ आलं पाहिजे मराठा समाजासोबत सगळ्याचं कसं भलं होता येईल मला वाटते जरांगे साहेबांनी जे शब्द मांडले जे काही बोलले त्याच्यामध्ये इतरही समाजाचं जातीय दाखले भेटण्यासाठी सुलभता निर्माण होऊ शकतं म्हणजे त्यांच्यामध्ये त्यांच्या त्या, त्या काही मागणीमध्ये मा मला असं वाटतं इतरही समाजाचं भलं व्यवस्थित होऊ शकल कारण जाती माझं कसं आहे त्याचं आपण कर्जमाफी केली का नाही केली पण कर्जमाफी बँकेत जाऊन भेटतच नसतं आणि ते फार किचकट करत असतात तर त्या माफीला काही अर्थ नसते जसं जातीचा दाखला द्यायचा आहे ना आपल्याला तर मग त्याच्यात सुलभता आली पाहिजे आणि तो सगळ्या समाजासाठी कधी अधिक सुलभ होईल या विचारानं त्यांनी जे काही एकंदरीत विचार ठेवलेला आहे काही मागण्या ठेवलेल्या आहेत त्या मराठा समाजासाठी पण पोषक आहे मी तर मराठा समाज म्हणतच नाही कुंभ्यांसाठी महत्त्वाचा आहे कारण मराठा हा काही जातीवाचक शब्द नाही आहे नेहमी सांगत आलो मीच नाही सांगत तर महात्मा ज्योतिबा फुले सुद्धा हेच म्हणतात बाबासाहेब आंबेडकरांच्या चरित्रामध्ये सुद्धा मराठा हा काही जातीवाचक शब्द म्हटला नाही तो समूहवाचक शब्द आहे तो संपूर्ण महाराष्ट्राचा महाराष्ट्राच्याऐवजी आपण मराठे म्हणतो तर त्या दृष्टिकोनातून त्यांनी जे आता बोलले तर ते, ते वेगळं सद्यस्वरेचा मी सुद्धा वेगळा अर्थ काढला होता असा अर्थ काढला होता का बा पत्नी आईच्या इकडलं जात हे पोराले लागली पाहिजे तर त्याच्यात त्यांनी पण तो अर्थाचं स्पष्टीकरण काल आम्ही बोलता बोलता म्हटलं आहे का जाती आईची जात पुराले लागू शकत नाही त्याच्याऐवजी वडला घरचे जातं त्याची मामा असेल मावशी असेल तर त्याला तो कसा संबंधित सगळ्यांना लागू होईल ला। अशा संदर्भात काही दुरस्त्या ह्या एका समाजासाठी होणार नाही सगळीसाठी होईल नाही माझं काय म्हणणं आहे का सगळ्या बाबतीत माझाही गैरसमज झाला होता पण सगळे सोयरीची व्याख्या काय आहे का जे वडिलाच्या संबंधित नात्या गोत्यातले जे काही लोक सगळे असेल ते सगळे सगळे सोयरे ज्याच्या सोबत सोयरी घेऊ शकते ते सोयरे सगळे म्हणजे आपले सगळे वडील असन काका असन पुतण्या असन त्याच्या मुलगी असन ते, ते मुलीचे मामा असेल हे सगळे सॉरी ना पण आईची जात मिळावी याला पण तुम्ही पण मान्य नाही नाही आईची जात भेटण्याबाबत मी काही मान्य देत नाही त्याला काही शक्य नाही कारण एका आता संघ्या एस समाजाची आहे किंवा ओबीसी समाज इतर समाजाची आले तर एक दोन पोर आहे तर एक आई एक असं म्हणून का एक असं करून घ्या का आईची जात एका पुराला लावा आणि बापाची जात एका पुराला लावा एका जाती एका कुटुंबात दोन जाती तयार होऊ शकतात तर त्याच्यात काही त्याच्यात जरांगे साहेबांनी स्पष्ट म्हटलेलं आहे खालच्या चर्चेमध्ये आम्ही जेव्हा बसलो काहीच्या जातीचा आग्रह नाही आहे आग्रह असा आहे का अगदी त्यांचं मत काय आहे का जो काही गरीब मराठा आहे ज्याला मराठे म्हणून पण तो कुंभी आहे त्याला जातीचं प्रमाणपत्र भेटलं पाहिजे आणि त्यासोबत इतर जातीची सुलभता झाली पाहिजे नाही भेटणार ना कशी भेटणार आहे

बरोबर आहे मी मता ना नाही नाही तुम्ही लक्षात घ्या त्यांनी पण हे स्पष्ट म्हटलेलं आहे का आईची जात आपण पुराले लावू शकत नाही लक्षात घ्या त्याचा वेगळा अर्थ लोकेनं काढला तो चुकीचा आहे त्यांचं सगळे अर्थ कसा आहे काका पुतण्या मामा मावशी मामा कसा आखरी सगळेश्वरीची व्याख्या करणं फार महत्वाची आहे एकदा सगळे सोयरीची व्याख्या जर व्यवस्थित झाली तर त्यानुसार समोर गेलं तर स्पष्ट निकाल निघाले शिष्टमंडळाचा भाग म्हणून की आंदोलन म्हणून या तिन्हीपैकी आज तुमची भूमिका होती माझी एक भूमिका कार्यकर्त्याची आहे तीन प्रश्न आहे एक शिस्तमंडळाचा भाग म्हणून इथं आलात का मध्यस्थी करण्यासाठी आलात की आंदोलनामध्ये म्हणजे आंदोलक म्हणून आंदोलक म्हणून नेमकं बन म्हणजे मनोज जरांगे पाटील दोनदा तीनदा उठताना दिसलं त्यांचं म्हणणं काय आलं किंवा काय नेमकं करायला पाहिजे जा सरकारनं ज्यामुळं हे सगळं थांबलं असतं नाही काही गोष्टी कशा बरोबर आहे का आपण दोन तीन गाव शब्द दिले होते सरकारला आणि सरकारनं सुद्धा शब्द दिले होते त्याच्यातल्या काही गोष्टी होऊ शकल्या नाही हे दुर्दव्यच आहे आणि त्याच्यामुळं त्यांना असं वाटतं का मागच्यासारखी फसगती झाली नाही पाहिजे हे म्हणणं तर साहजिकच आहे ना कुठल्याही आंदोलकाचं ते काही वाईट नाही आहे ना पण एक कटस्थ तटस्थ राहून जर सांगाल तर आता या सगळ्या चर्चेनंतर खलील काहीच नाही तर महाराष्ट्रात आंदोलन उभं राहणार असं वाटतंय नाही मला असं वाटतं का याच्यातून काहीच फलित झालं नाही आज उद्यापर्यंत किंवा आजपर्यंत तर आंदोलन तर उभं राहिलंच ना ते थोडं रोखू शकतं आम्ही जरी म्हटलं जो रोखा तर समाज रोखायला थोडा तयार आहे आंदोलन काही सरकारच्या सोयीचं नसतेच कधी तुम्ही सांगा कोणाचं आंदोलन सोयीचं असतं सरकारच्या सोयीसाठी कधी आंदोलन केलं का कोणा तुम्हाला वाटतं आंदोलन झालं पाहिजे कार्यकर्ता नाही माझं काय म्हणणं आहे आंदोलन होणं नाही होणं हा दुय्यम गोष्ट आहे आखरी समाज म्हणून न्याय भेटलं पाहिजे ही प्राथमिकता आहे ती झाली पाहिजे न्यायासाठी आंदोलन झालं पाहिजे दोन गोष्टी आहेत आंदोलन न करता जर आंदोलन झाल्यानंतर जे भेटत तेच झालं तर मला वाटतं अधिक सोयीचं माझं म्हणणं असं आहे की सहजरित्या मला जर काही गोष्टी भेटतच आंदोलन न करता भेटत असेल ज्या आंदोलन केल्यानंतरही भेटणार त्याच भेटत असेल तर मग आपली भूमिका काय राहील तुमची जी भूमिका राहील सार्वत्रिक भूमिका तुम्ही आता मतले की सरकारनं सरकारनं जे काही ना शब्द नाही ते दुर्दैव आहे तर तुम्ही या या जे काही शब्द पाळायचे होते या संदर्भात सरकारशी काही बोललात हा मी तेच म्हटलं आहे का आपण आताही का काही शब्द द्यायचे असन तर चार रिशात पहिले पूर्ण मजबूतपणे सगळं विचारून घ्या आणि तसे शब्द देऊ नये माझं असं मत आहे शब्द देताना आता आपण असं झालं नाही पाहिजे का आपण शब्द दिला पण ते करू नाही शकलो तर त्याचं समाज मनावर सरकारच्या बाबतीत वाईट हे जाईल भावना निर्माण होईल आणि त्याच्यातून काही निष्पन्न होतं ते उग्र होईल जास्त होईल आखरी आमचं आम म्हणणं असं आहे का जे शब्द द्यानंतर ते झाले होत असेल तरच द्यावं भाऊ राज्य सरकारने सुद्धा आंदोलनाच्या बाबतीत अलर्टनेस दाखवलेला आहे पोलिसांची फार मोठी जबाबजवळ सरकार करत या, या प्रशासकीय तर मी एवढे आंदोलन पंचवीस वर्षात केले तर त्या नोटीसा कसं आहे प्रशासन म्हणून सरकार एक वेगळं प्रशासन एक वेगळं राहतं उद्या आपण कुणाला विचारतो विचार ना तुम्ही काय हे थांबवायचं आहे तर तुम्ही काय केलं आधी हा प्रशासकीय बाब आणि निर्णय घेणं हा सरकारची गोष्ट त्याच्यामुळं तुम्ही जा ना तुम्ही बाकीच्या नका घेऊन चालले मला असं वाटते का आंदोलन न करता समाजाचे सगळे प्रश्न मिटले पाहिजे नाही नाही वेळ नाही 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 माझं माझं काय आहे अगदी काय जरी झालं तर समाजाचे प्रश्न मिटत तर वेळ काय आपण तर जीव द्यायला तयार आहे जर सुंदर गॅरंटी सरकारने दिली तर मनोरजानं पत्ताने एखादा फोन मागे घ्यावं हो। तो त्यांचा नेता तो मी नाही तर मी कार्यकर्ता म्हणून आहे तुम्ही मला नेत्यासारखे प्रश्न कसे विचाराल ते कार्यकर्त्याचंच ऐकतात समाजाच ऐकतात ते पण समाज म्हणून तुम्ही बोलता येतं माझं योगदान त्याच्यात कमी आहे त्याचं माझं ऐकणार नाही माझं योगदान तेवढं आहे का माझं योगदान त्या बाबतीत फार कमी आहे लक्षात घ्या ओके थँक्यू तुम्ही आणखी भेटणार आहात की जेवर मी इथंच थांबणार आजूबाजू देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तस सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका